ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंदोलन अंकुशच्या लढ्याला यश, गुरुदत्तकडून प्रतिटन 3500 रुपये दर जाहीर. श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडी कारखान्याकडे गळीत हंगाम सन 2025-2026 मध्ये गळीतास येणाऱ्या ऊसासाठी प्रतिटन 3500 रुपये दर देण्याचा निर्णय कारखान्याच्या व्यवस्थापनाने घेतला आहे. त्यापैकी पहिली उचल एक रकमी प्रतिटन 3450 रुपये व उर्वरित प्रतिटन 50 रुपये प्रमाणे होणारी रक्कम गळीत हंगाम संपल्यानंतर अदा करण्यात येणार आहे. तरी सर्व ऊस उत्पादक पुरवठादार शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस श्री गुरुदत्त शुगर्स कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी गुरुदत्तांनी जाहीर केलेला दर मान्य केल्याचे म्हटलंय. पाहूया ते काय सांगतात.
पहिल्यांदा एक रकमी देणार आणि उर्वरित 50 रुपये रकमी हंगाम संपल्यानंतर मिळणार आहे असं जाहीर केलेलं आहे. आणि सर्व ऊस उत्पादकांनी आपला जास्तीत जास्त ऊस गुरुदत्तला देऊन सहकार्य करावे एवढी मी विनंती करतो.
या हंगामामध्ये संघटनांनी, आंदोलन अंकुश संघटना असेल, आम्ही सर्वांनी या ठिकाणी मागणी केलेली होती दराची, पण गेल्या 15 दिवसचा हा संघर्ष कालच्या तोडग्याने संपलेला आहे आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी 3450 एक रकमी आणि हंगाम संपल्यानंतर 50 रुपये असा तोडगा मान्य केलेला आहे. पण हा शेतकऱ्याला कुठेही समाधानकारक नाही, परंतु शेतकरी हा मोठ्या मानानं या ठिकाणी स्वीकारत आहे आणि गुरुदत्त कारखाना या ठिकाणी जवळच्या अंतरातून जे ऊस आणतोय त्याला त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आहे की त्या 5 किलोमीटरच्या एरियामध्ये त्या शेतकऱ्याला तुम्ही कमी वाहतुकीमध्ये ऊस येतोय म्हणून एक 100-200 रुपये जास्त द्यावं, ही सुद्धा आमची मागणी त्यांनी ऐकून घ्यावी आणि त्या मागणीचा विचार करून त्यावर त्यांनी तोडगा सांगावा. दुसरी गोष्ट, जे ऊस आपला भागातला आहे तो या जवळच्या आपल्या कारखान्याला जास्तीत जास्त पुरवठा करून शेतकऱ्यांनी सगळा ऊस आपल्या गुरुदत्त कारखान्याला द्यावा, जेणेकरून आपलं क्रशिंग वाढेल आणि चार पैसे आपल्याला सुद्धा मिळतील. इतकं सगळ्यांना माझं आव्हान आहे. आणि पुढील वर्षी यांनी सांगितलंय की आम्ही पहिला तोडगा काढू, आम्ही पहिला चर्चेला येऊ, जेणेकरून हा संघर्ष वर्षाला होणार नाही. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा आम्हाला गुरुदत्त प्रशासनाचं या ठिकाणी अभिनंदन आहे. धन्यवाद.
MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.